नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार वंचित बहुजन आघाडी फादर बॉडीच्या दक्षिण जिल्हाध्यक्षपदी सुनील मगरे तर उपाध्यक्षपदी सर्जेराव पंडित आणि संघटक सिद्धोधन सावंत यांची निवड करण्यात आली. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ हा सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासही पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, महिला जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, शहर अध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, फादर बॉडीचे शहर अध्यक्ष रणजित मकरंद, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख मेजर आनंद भेरजे, एम एम भरणे, माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे, धम्मपाल वाकळे, गणेश गाडे, दीपक पंचांगे, कमलेश ढगे, अशोक भार, शंकर शेलू, राहुल पवळे आदींची उपस्थिती होती.
मी सुनील लक्ष्मण मगरे. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दक्षिण जिल्हाध्यक्ष परभणी म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे. याकरिता या ठिकाणी आम्ही परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण केलेला आहे आणि यापुढचं जे आमचं राजकारण राहील ते विजयासाठी राहील. आम्ही लढणारही आणि याच्या पुढच्या विधानसभा निवडणुका जिंकणारी. आमचं ब्रीदवाक्य असेल, लढेंगे भी और जीतेंगे भी.
वंचित बहुजन आघाडीचा.
आज जो आमचा सन्मान केला गेला पूर्ण बॉडीकडून आमच्या मदर ऑर्गनायझेशन भारतीय बौद्ध महासभा तसेच वंचित बहुजन आघाडी जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष व पूर्ण जिल्ह्यामधली बॉडी त्या सर्वांचे आम्ही शतशः आभार व्यक्त करतो.
मी शुद्धोधन सावंत, माजी बाळासाहेब आंबेडकर यांनी संघटकपदी जिल्हा संघटकपदी निवड केलेली आहे व येथे आज परभणी येथे पुतळ्यासमोर महिला आघाडी, युवा आघाडी, पूर्ण आमचे सचिव तुषारभाऊ गायकवाड साहेब तसेच भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. व यापुढे आम्ही तन मन धन लावून वंचितचं काम करू व उमे- उमेदवारासाठी एक जीव लावून निवडून येण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझी जी जिल्हाध्यक्षपदी निवड केली त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
आणि इथल्या भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी, महिला आघाडीने, युवक आघाडीने सर्व आमचा मान सन्मान केला, त्यांचा मी आभार मानतो. बाळासाहेबांचा विश्वास टाकला आहे, त्या विश्वासाला तडा जाणार नाही एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
वंचित बहुजन आघाडीच्या बॅरन बॉडीची काल निवड झालेली आहे. पूर्णेतील तडफदार नेतृत्व, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष त्यांची वंचित बहुजन आघाडी दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. असे आमचे सुनीलदादा मगरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांना वंचित बहुजन युवक आघाडी दक्षिण विभागाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीची छबी या परभणी जिल्ह्यात उमटवाल अशी अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी पूर्ण जिल्हा कार्यकारिणीला खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
फादर बॉडीची काल अ, यादी पडलेली आहे आणि सुनील दादा मगरे यांची निवड झालेली आहे जिल्हा अध्यक्ष म्हणून म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण हे एक सक्रिय नेतृत्व आहे आणि या यापुढील जी विधानसभा आहे त्या विधानसभेसाठी आम्ही अ, सगळे तन मन धनानं त्यांच्यासोबत राहून अ, यश मिळवून आणू. आणि आम्हाला असं वरवरचं काम करायचं नाही आहे, तर फादर बॉडी, युवा बॉडी, महिला बॉडी असे आम्ही सगळे मिळून सगळे विंग्स खांद्याला खांदा लावून आम्ही रूट लेवलपर्यंत काम करणार आहे आणि विधानसभेमध्ये यश मिळवून आणणार आहे. एवढं.
बाळासाहेब आंबेडकर आज यांनी परभणी जिल्ह्यासाठी नूतन जिल्हा कार्यकारिणी आज घोषित केलेली आहे. जिल्हा अध्यक्षपदी म्हणून आमचे लक्ष्मण दादा मगरे हे जिल्हाध्यक्ष म्हणून सुनील दादा मगरे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. सर्जेराव पंडित साहेब यांची जिल्हा उपाध्यक्ष निवड झालेली आहे. आमचे सिद्धार्थ दादा यांची संघटक म्हणून निवड झालेली आहे. येत्या विधानसभेमध्ये युवक शहर कार्यकारिणी व युवा जिल्हा कार्यकारिणी या व दादाच्या पाठीशी ठामपणे उभे राहून निश्चित वंचितचा विजय करण्याचा प्रयत्न करेल. जय भीम, जय शिवराय.
चे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनीलदादा मगरे यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांना मी मनस्वी शहर आघाडीच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून तळागाळातील लोकांवर अन्याय, अत्याचार व न्याय देण्याचं काम ते करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि आगामी विधानसभेसाठी सुद्धा आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी राहून विधानसभेला आम्ही परभणी जिल्ह्यातून एक आपला वंचितचा झेंडा फडकला पाहिजेत अशा दृष्टिकोनातून आम्ही कामाला लागूत. आणि जिल्हा अध्यक्ष व तसेच उपाध्यक्ष सर्जेरावजी पंडित व सिद्धार्थजी सावंत साहेब यांची सुद्धा सिद्धोधनजी सावंत यांची सुद्धा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांना सुद्धा पुढील कार्यकाळासाठी मी शुभेच्छा देतो आणि वंचित बहुजन आघाडीचं पुढील काम जोमाने करू असं मी आश्वासित करून करतो. जय भीम.
दक्षिणचे अध्यक्ष म्हणून सुनीलभाऊ लक्ष्मणरावजी मगरे गुरुजी यांच्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष निवड झाली. त्याबद्दल जिल्हा शाखा परभणी भारतीय बौद्ध महासभेच्या मातृसंस्थेच्या वतीनं मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आदरणीय सुनीलदादा मगरे हे आमच्या समता सैनिक दलाचे सैनिक व भारतीय बौद्ध महासभेचे पूर्ण तालुका अध्यक्ष आहेत. त्यांची आजपर्यंतची कारकीर्द पाहता खेड्यापाड्याशी त्यांचा संपर्क आला आणि समता सैनिक दल त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर वाढवलं आणि त्यांच्याच कार्याची पावती म्हणून आज ते दक्षिण विभागाचे परभणी जिल्हा वंचितचे अध्यक्ष झालेले आहेत. ही त्यांच्या कार्याची पावती आहे. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी एकमुखाने हमेशा त्याच्या ओला हाकेला ओ देऊन हजर राहू आणि याच्या पुढे वंचितचं कार्य जोमाने करू. जय भीम.
बाळासाहेब आंबेडकर वंचिताचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी नूतन वंचित जिल्हा कार्यकारिणी निवडून आलेले आहे, त्या सर्वांना मी माझ्या शुभेच्छा देतो. आणि मित्र हो, केवळ विधानसभेचंच टार्गेट आपल्यासमोर नाही, तर सरपंचापासून ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा या सर्वच गोष्टीसाठी तुम्हाला काम करायचं आहे. हे करण्यासाठी बौद्ध महासभा ही वंचिताची दुसरी नाणी नाण्याची दुसरी बाजू आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून पाहतो, धम्म सोनटक्के धम्मपाल सोनटक्केपासून वंचित आघाडीच्या जिल्हाध्यक्षाशी बौद्ध महासभेचा संपर्क तुटलेला आहे. लोकांना वाईट वाटेल, दुःख वाटेल, पण सत्य सांगणं आवश्यक आहे. आणि म्हणून इथे असणाऱ्या वंचित आघाडीने बौद्ध महासभेला वेगळं समजू नये. बौद्ध महासभा ही तुमच्या पाठीशी न आहे नव्हे, वंचित आघाडी सुद्धा आमचीच आहे. आणि म्हणून जे टार्गेट पुढं आहे ते काम करण्याचा प्रयत्न करा. नुसतंच मला अध्यक्षपद मिळालं आणि कधी मिळालं कधी गेलं लोकांना माहीतही नाही, असं करू नका. तुमचं काहीतरी या आयडेंटिटी निर्माण करा. मी या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो, दोन दोन महिने होतो, मात्र समाजामध्ये आयडेंटिटी निर्माण करा. लोकशाहीबद्दल जर बोलत असताना त्याचंही दुःख वाटेल आम्हाला. तो कोणता ढक आहे, तो कधी हात जोडून आमच्याकडे आला नाही आम्हाला मत द्या म्हणून, कुठे साहेबांना माहीत आहे. मग तुम्ही झोपता की काय? अरे मतदान समोर आलेलं असताना आमच्या दारावर तुम्ही येत नाहीत. आमच्या दारावर येऊ नका बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्याच्या, पण आमच्या प्रत्येक वंचितापर्यंत जा आणि तुम्ही कळवा की आमचा कॅन्डिडेट हा आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी यांच्यावर धुरा सोपवली आहे, हे लोकांना कळू तरी द्या. गेल्या गेल्या कार्यकारिणीच्या बाबतीत कित्येक लोकांना कोण जिल्हाध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे याची जाणीव सुद्धा नाही. आणि मग लगेच कार्यकारिणी बदलते, पदावर येतात, पदावर आपलं येतात आणि नुसतं स्टॅम्प्ड अध्यक्ष होतात. असं न करता ही वंचिताची जी लढाई आहे ही बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनवादी चळवळीची लढाई आहे. ही नुसती लोकशाहीची आहे, एखादं पद जिंकण्यासाठी नाही, ही अजरामर राहणारी लढाई आहे. आपण जिंकू, आणि हरू सुद्धा हरलं म्हणून वाईट वाटायचं का कारण नाही, पण आपलं काम सातत्याने चालू असलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना एकच आवाहन करू इच्छितो की आपण सातत्याने आणि नियमितपणे काम चालू ठेवा. जिंकणं हरणं हा पुढचा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना नवनिर्वाचित कार्यकारिणीला, इथे असणारे शहर कार्यकारिणीला, महिला कार्यकारिणीला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.